राम राम मित्रांनो, चला आज काहीतरी नवीन बघूयात. आज आपण बघणार आहे ड्रॅगन फ्रूटचे कोणते पानं हे आपण ठेवायचे आणि कोणते पानं हे कट करायला पाहिजेत आणि कशा प्रकारे करायला पाहिजेत. कारण ड्रॅगन फ्रूटला हे खालून वरपर्यंत येत आणि आपले दोनच पा एकच पान असं वरपर्यंत गेलं पाहिजे, त्यानंतर म्हणजे आपली कारण ग्रोथ फास्ट होईल. त्यासाठी बघू शकता आपल्या प्लॉटला उद्याच्याला तीन महिने होऊन जातील. आपल्या प्लॉटची ग्रोथ पे पानाची आणि त्या पानाचा रग पण बघू शकता, म्हणजे की तो किती जाड आहे. आपण कोणते पानं कट करतो, जे पान वीक आहे, म्हणजे कसं की हा हे पान वीक आहे, हा प कसं वाढले, म्हणजे हा ठेवायचं, हे ठेवायचं, हे वीक कट करून टाकायचं, हे कट करून टाकायचं. कट करताना एकच धरायचं की जास्त पान हे खराब होऊ नाही, म्हणजे की पानाची ग्रोथ ही चांगली व्हावी, पण असं पान ठेवावे. आणि कट करताना कात्री आपल्या मार्केटला भेटते बघा चार पाचशे रुपयाला कातर, त्या कात्रीने कट करावे. चला तुम्हाला मी ना दाखवतो, म्हणजे हे करून दाखवतो बांधून. जास्त टाईट पण नाही बांधायचं, थोडं ढिलं राहू द्यायचं, म्हणजे कसं आपले पान हा पानामध्ये जे हे आहेत ना, म्हणजे क खराब होणार नाही. हे कट करून घ्यायचं, हे अशा प्रकारे बांधायचं बघा. कोणतं जास्त करून ना एक सांगू का, असं सुडक्याने नाही बांधायचं बघा, यानं नाही बांधायचं, कारण पानाची ग्रोथ ही कमी होते. कारण कसं राहते, कोणतं जरी झाड असलं तरी पण ते काय कशा थ्रू अन्न हे करणार, म्हणजे अन्न तयार करते क्लोरोफिल. क्लोरोफिल म्हणजे काय राहते, झाडामधला हिरवपणा. ते हिरवपणामुळे काय होणार, आपलं झाड अन्न तयार करणार. ते अन्न तयार करायची शक्तीच म्हणजे ते पा याच्यामुळं आपली कमी होते ना, आपल्या सुडक्यानं ते हिरवं पण कमी झा झाकल्या जाते. त्यामुळे हे बघू शकता आपल्या प्लॉटची ग्रोथ कशी आहे काय नाही. तीन महिन्याचा प्लॉट आहे फक्त हा. अजून काही तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूटविषयी थोडीफार जरी जेवढी मला माहिती तेवढी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करील, जेणेकरून म्हणजे तुम्ही नंतर लावताना तुम्हाला प्रॉब्लेम जाऊ नये. हे बघू शकता, आता मी जस्ट ते अर्धा घंट्यापूर्वी एक स्प्रे घेतलेला आहे. कासाठी तर बघा ही आळी, छोटी आळी आहे, बघू शकता तुम्ही, आळी दिसत आहे का? खूप छोटी त्यामुळे दिसत नाही आहे. पण बघा या आळीनं किती म्हणजे नवीन आलेल्या पानाचा किती डॅमेज केलेलं आहे आळीनं.
त्यासाठी तुम्ही रेग्युलर रेग्युलर असणं खूप महत्त्वाचं आहे शेतामध्ये, बस आपल्या मळ्यामध्ये. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. प्लीज नवीन मला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करा जेणेकरून वेगवेगळ्या मा म्हणजे शेतकऱ्यांना समजेल की इकडे खरंच dragon fruit विषय म्हणजे नेमकं काय आहे काय नाही, त्याबद्दल शेतकऱ्यांना माहिती मिळेल, यासाठी शेअर करा आणि मोस्टली सबस्क्राईब करा यार. चला बाय.